मोदी यांनी एक अभियान राबवले होते, ज्याचे नाव स्वच्छ भारत अभियान असे होते. त्यांनी हे अभियान भारतात उत्तम दर उत्तम रीतीने स्वच्छता राखली जावी म्हणून राबवले होते. पण ही स्वच्छता इतकी महत्त्वाची का आहे? जसे अन्न, पाणी, वस्त्र, निवारा या आपल्या अस्तित्वासाठी महत्त्वाच्या गरजा आहेत, तसेच स्वच्छता देखील आपल्या अस्तित्वासाठी महत्त्वाची गरज आहे. दैनंदिन जीवनात स्वच्छा स्वच्छता राखणे हे इतके अवघड काम नाही. छोट्या छोट्या गोष्टी करून, जसे की कचरा नीट कचरापेटीत टाकणे, रस्त्यावर न थुंकणे, नियमितपणे हात धुणे, अशा छोट्या छोट्या गोष्टी करून आपण स्वच्छता राखू शकतो. स्वच्छता ही एक फक्त गरज नसून ती एक सवय देखील आहे. आपण आपण स्वच्छतेच्या सवयी नीट आचरणात आणून निरोगी आयुष्य जगू शकतो. मी आशा करते की आज मी माझे विचार तुमच्यासमोर चांगल्या रीतीने मांडले असतील. धन्यवाद.
यानंतर धनश्री यसाजी थोरे, वर्ग आठवी अ. त्यानंतर पुढची स्पर्धक असेल तुळजा अच्युत गोस्वामी, आठवी अ. समोर येऊन थांबा.
स्वच्छता असे जेथे, स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे, आरोग्य वसे तेथे. स्वच्छ स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे शरीर, मन व आपले परिसर स्वच्छ ठेवणे, स्वच्छ स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे, जी आपल्या जीवनाची जीव जीवनाची गुणवत्ता वाढवते. स्वच्छता स्व स्वच्छता ही एक चांगली सवय आहे, जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. आप आपण सर्वांनी आपण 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 सर्व आपल्या आपल्यासाठी पाणी व अन्न जितके महत्त्वाचे आहे, तितके स्वच्छता महत्त्वाची तित तितकीच स्वच्छता महत्त्वाची आहे. स्वच्छता महत्त्वाची असे असे म्हणतात की जेथे स्वच्छता नांदते तेथे देव वास करतो, तेथे देव वास करतो. स एवढे बोलून मी माझी.
यानंतरची स्पर्धक तुळजा अच्युत गोस्वामी, वर्ग आठवी अ. आणि त्यानंतर तयार असेल श्रुती सुरेश केंदळे, वर्ग आठवी अ. श्रुती, समोर येऊन थांबा.
माझे नाव कुमारी तुलजा अच्युत गोस्वामी. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. मी आपण स्वच्छता का ठेवावी ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आपण स्वच्छता ठेवली तर आपले आरोग्य चांगले निरोगी राहते, यामुळे आपण स्वच्छता ठेवावी. स्वच्छता हे आरोग्याचे एक मूळ आहे. स्वच्छता आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत असतात. आणि आपण प्र पूर्वी पूर्वीपासून एक म्हण प्रचलित आहे, हात फिरे जेथे लक्ष्मी वसे तेथे. हा या ओळीचा अर्थ असा आहे, आपण जेथे स्वच्छता ठेवतो तेथे लक्ष्मी आपोआप येते. तर आपल्याला सर्वजणांना कळते की स्त्रिया लवकर सकाळी लवकर उठून घर अंगण सर्व झाडून साफ करतात, त्यानंतरच पुढील कामाला सुरुवात करतात. याचप्रमाणे आपल्याला देखील वैयक्तिक व स्वच्छते स्वच्छ परिसर याबाबत आपल्याला चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजेत. आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व कळले तर या कोरोनाच्या काळात, कारण आपण व्यवस्थित हात वारंवार हात स्वच्छ धुतले, सॅनिटायझर वापरले, मास्क वापरले, भाज्या धुवून घेतल्या, या सर्व केल्या, पण ते कोरोना होऊस्तरच. कोरोना गेला की आपण आधी जसे होतो तसे झालो. पण आपल्याला असे आयुष्यभर स्व स्वच्छता राखायची आहे. आपण जर आयुष्यभर स्वच्छता राखली तर आपल्याला आयुष्यभर निरोगी आरोग्य मिळते. यामुळे ह्या स्वच्छतेचा हा प्रश्न घे लक्षात घेऊनच सरकारनी स्वच्छ भारत अभियान या सु अभियानास सुरुवात केली. त्यामुळेच आपण स्वच्छता राखली पाहिजे. जय हिंद, जय भारत.
यानंतर श्रुती सुरेश केंदळे, वर्ग आठवी अ. आणि त्यानंतर समोर यायचंय पुढची स्पर्धक ऋतुजा बाजीराव तोंडे, वर्ग आठवा क.
सूर्याप्रमाणे तेज देणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वच्छ भारत याविषयी थोडे बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वच्छता म्हणजे काय? तर शरीर, मन आणि परिसर स्वच्छ ठेवणे. शरीर शरीर स्वच्छ कसे ठेवायचे? तर नियमितपणे हात धुवायचे, दररोज आंघोळ करायची, नियमितपणे दात घासायचे, आपल्या पालेभाज्या नीट निवडून आणि धुवून ठेवायच्या. मन स्वच्छ कसे ठेवायचे? तर दुसऱ्यांविषयी चांगले वि चांगला विचार करायचा, चांग <coughs> चांग चांगली भावना ठेवायची, इतरांना नेहमी मदत करायची. आणि परिसर स्वच्छ कसा ठेवायचा? तर आपला ओला व सुका कचरा वेगवेगळा ठेवायचा, आपल्या त्या कचऱ्याची नीट विल्हेवाट लावायची. जर आपण परिसर स्वच्छ ठेवला तर शरीर स्वच्छ राहील, जर शरीर स्वच्छ ठेवलं तर मन स्वच्छ राहील. आपल्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा जितकं महत्त्वाचं आहे तितकी स्वच्छता देखील महत्त्वाची आहे आणि ती एक चांगली सवयच आहे. भारत सरकारने दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला स्वच्छ भारत नावाचे अभियान राबवले होते. त्यासाठी फक्त राबवून काही उपयोग नाही, तर जनतेचीही साथ लागते. ना देशातल्या काही नागरिकांनी स्वच्छतेविषयी जनतेला जनतेला महत्त्व समजून सांगायला हवे, त्यांना त्याविषयी जागृत करायला हवे. आत्ताच महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी स्व माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा या हे अभियान राबवल्या राबवायला मा संपूर्ण महाराष्ट्रभर सांगितले आहे. या अभियानाचे खरे कारण असे आहे की या अभियानाचे खरे कारण असे आहे की आपल्या दे महाराष्ट्रातील जनता निरोगी राहिली पाहिजे, नीट सुरक्षित राहिली पाहिजे, त्यामुळे त्यांना कुठलाही आजार होणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतरची स्पर्धक ऋतुजा बाजीराव तोंडे, वर्ग आठवी क. आणि त्यानंतर आपल्या समोर येईल सायली प्रशांत क्षीरसागर, वर्ग नववा.
माझे नाव ऋतुजा तोंडे, वर्ग आठवा क. गांधीजींनी दिला संदेश, स्वच्छ ठेवा भारत देश. स्वच्छता ही आपल्या स्वच्छता ही आपले महत्वाची महत्वाची भूमिका आहे आणि ती पार पाडणे हे आपले कर्तव्य आहे. तर प्रत्येकाने स्वच्छता ठेवणे हे प्रत्येकाने स्वच्छता ठेवणे हे आपले ध्येय असते व धूम्रपान हे बसमध्ये काही लोक प्रवास करताना धूम्रपान मनाई लिहिलेले असते, तरीसुद्धा ते खातात आणि तिथेच थुंकतात. तर तर या अशा लोकांमुळे देश देश देशाचे नाव खराब होते व देश हा रोगी बनतो. निरोगी देश राहण्यासाठी आपण काही प्रयत्न केले पाहिजे. आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला पाहिजे. घर, गाव, शहर, आजूबाजूचा परिसर हे स्वच्छ ठेवणे आपले कर्तव्य आहे व
त्याच्यामध्ये पायल थोरात एक आहे, स्वाती जगताप आहे.
देश, गाव, ग शहर हे स्वच्छ ठेवणे आपले कर्तव्य आहे व शाळा, घर, परिसर हे पण स्वच्छ ठेवावे. तर आपण जे काही खातो ते रॅफर मैदानावर टाकतो, ते रॅफर आपण बॅगेत नेऊन बॅगेत टाकायचे व घरी गेल्यानंतर ते जाळून टाकायचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे. यानंतर जे काही स्पर्धक येतील त्यांनी भाषणाची सुरुवात करताना स्वतःचं नाव टाका, नाव सांगा, म्हणजे जेणेकरून त्या परीक्षकांना परत तुमचं नाव कन्फर्म करता येईल. पायल महादेव थोरात, वर्ग नववी क. आणि पुढची स्पर्धक जयश्री दशरथ आव्हाड, नववी क. पायल थोरात, चला लवकर पटकन. पायल थोरात नंतर असेल जयश्री दशरथ आव्हाड, नववी क. समोर या. काय नाव? चल पायल चल.
माझं नाव पायल महादेव थोरात. मी तुम्हाला स्वच्छतेबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. गांधीजींनी दिला संदेश, गांधीजींनी दिला संदेश, ठेवूया स्वच्छ भारत देश, ठेवूया स्वच्छ भारत देश. तर स भारत देश स्वच्छ ठेवण्यासाठी आपण कुठेही कचरा वगैरे काय केलं नाही पाहिजे, कुठेही प्लॅस्टिक टाकले नाही पाहिजे, घरातली शाळेतली सर्व स्वच्छता केली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
चला, पायल महादेव थोरात. त्यानंतरची स्पर्धक असेल जयश्री दशरथ आव्हाड, नववी क. जयश्री समोर येऊन थांबा. आव्हाड, नाव सांग.
मा माझं नाव जयश्री दशरथ आव्हाड. मी आज स्वच्छतेविषयी दो चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वच्छता हमारे जीवन का एक अहम हिस्सा है. स्वच्छता एक सर्व स्वच्छता स्वच्छता एक अच्छी आदत है हमारे जीवन.
अरे वाचू नको, डायरेक्ट सांग. हा
नाही सर, बंद करा.
सांग मला.
स्वच्छता एक अच्छी आदत है हमारे हमारे जीवन. स्वच्छता हमारे जीवन की गुणवत्ता बढ़ाती है. स्वच्छता हमें स्वच्छता हमारे जीवन में स्वच्छता स्वच्छता हमें अपने आसपास के परिसर में करनी चाहिए. हमारा आसपास का परिसर स्वच्छ रखना चाहिए. हम अपने आसपास का परिसर हमें स्वच्छ रखना चाहिए. स्वच्छ परिसर तो स्वच्छ आरोग्य. ये बोल के मैं अपने दो शब्द समाप्त करती हूँ.
प्रणाली लक्ष्मण वैराळे, नववाई. प्रणाली. त्यानंतर पूनम सतीश चौरे. पूनम समोर या.
माझे नाव प्रणाली लक्ष्मण वराळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला स्वच्छ स्वच्छतेबद्दल थो थोडेसे बोलणार आहे, तरी तुम्ही ते शांतपणे ऐकावे. स्वच्छता म्हणजे काय? स्वच्छता म्हणजे फक्त आपली वैयक्तिक स्वच्छता नाही, तर त्याचसोबत आपण आपल्या मनाचीही स्वच्छता ठेवली पाहिजे. आ आपण दररोज आंघोळ केली पाहिजे, दात घासले पाहिजेत. आपला आ आपल्याला वाटतं की आपलं घर हे नेहमी स्वच्छ असावं, पण त्याचसोबत आपली शाळा, आपल्या गावातील मंदिर, आपल्या आजूबाजूचा परिसरही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. आणि ते स्वच्छ ठेवणे हे आपल्याच हातात आहे, कारण आपण एक भारताचे नागरिक आहोत. म्हणून आपण निश्चय केला पाहिजे की मी माझे परिसर, शाळा, घर, मंदिर स्वच्छ ठेवेन.
स्वच्छ ठेवीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
तिच्या नावामध्ये थोडं करेक्शन सर, पूनम भारत चौरेलिया, वर्ग नववी क. त्यानंतर येईल ज्योती जितेश मुंडे.
माझं नाव पूनम भारत चौरे. मी तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व याबद्दल सांगणार आहे. आपण परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, शाळा स्वच्छ ठेवले पाहिजे, आपलं घर स्वच्छ ठेवला पाहिजे, ओला सुका कचरा वायला वायला ठेवला पाहिजे, वेगवेगळा ठेवला पाहिजे.
हा,
आपण दररोज दात घासले पाहिजेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
यानंतर ज्योती जितेश मुंडे, वर्ग नववा ई. आणि त्यानंतर येईल प्रतिज्ञा शिवाजी सूर्यवंशी, नववा ई. प्रतिज्ञा समोर येऊन थांबा.
स्वच्छतेचे महत्त्व याच्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. स्वच्छता म्हणजे आपण शरीरात स्वच्छता नसलो पाहिजेत. आपण स्वच्छता म्हणजे घरची स्वच्छता केली पाहिजे, रस रस्त्यावरची स्वच्छता केली पाहिजे, आपली शाळा स्वच्छ ठेवली पाहिजे, आपलं आरोग्य स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपण नक नखे कापले पाहिजेत, आपला युनिफॉर्म स्वच्छ पाहिजे, आपले केस स्वच्छ स्वच्छ पाहिजेत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
यानंतर नेहमी चांगलं भाषण देणारी वर्ग दहावीची विद्यार्थिनी सोनाली महादेव गायकवाड आपल्या समोर येईल. सोनाली, clap clap.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. तर आज एक जानेवारी दोन हजार चोवीस नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एक नवीन वर्ष आणि नवीन संदेश आहे. वक्तृत्व स्पर्धेतील चालते वक्तृत्व स्पर्धेतील सर्वात छान विषय आहे स्वच्छता. स्वच्छता सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. पर आपण आपल्या देशाला स्वच्छ ठेवलंय का? प्रत्येक ठिकाणी बघत आहोत कचरा कचरा कचरा, रोगराई नुसती वाढते. तर स्वच्छता पाळा, रोगराई टाळा हा विषय म्हणजे काय? आपण स्वतःची स्वच्छता करतो. आपली आई सांगते आपल्याला स्वच्छ राहा, आपल्या घरचे पण सांगतात, पण घरची स्वच्छता करणे मर्यादित आहे का? तर नाही मित्रांनो. जशी आपले घर असतं ना तशी आपली शाळा आहे, आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा, असाच स्वच्छ स्वच्छ होत आपला एक दिवस भारत देश पण पूर्ण स्वच्छ होईल. तर स्वच्छता का पाळायची? स्वच्छता न पाळल्यास अनेक विकार होत आहेत. नखे कापा पोटाची, जाईल व्याधी पोटाची. पण नख वाढवणे एक स्टाईल झाली आहे का? तर नखे छान दिसतात. अहो पण त्या नखातला मळ बघा ना, किती पोट दुखतं. नंतर डॉक्टरकडे गेल्यास डॉक्टर अधिकार म्हणतं बोट पुढे करा. ते योग्य आहे का? मग आपण आपला अपमान का करून घ्यायचा? आपण आपले नखे स्वच्छ करायचे जेणेकरून हॉस्पिटलचा तरी खर्च वाचेल. त्यानंतर आपण आपण बस स्टँडला पाहतो, प्रत्येक ठिकाणी सूचना फलक लिहिलेले आहेत, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा, येथे थुंकू नका, धूम्रपान करू नका, आरोग्यास हानिकारक आहे. पण ते नियम नुसते डोळ्यांनी वाचत आहोत, त्याचा उपयोग करत आहोत का? तर नाही मित्रांनो. पण हे योग्य नाही ना, कारण ही समस्या एक दिवस आपल्या मृत्यूचं कारण बनेल. आपण कुठे पण थुकतो, ते योग्य आहे का? तिथलचा परिसर पूर्णपणे खराब होऊन जातो आणि तिथे मच्छरचं मच्छरचं प्रमाण वाढतं. मच्छरचं प्रमाण वाढलं की डेंग्यू मलेरियाचे आजार निर्माण होतात. आता वाढत असलेला हा कोविड नाईन्टीन, काय सांगितलं होते? स्वच्छता पाळा, सॅनिटायझरने हात धुवा, पण ते फक्त वेळेपुरतं केलंय आणि परत आपल्याला भेटायला आपला कोरोना पाठीमागचा पुढे आलाय. तर आपण असं न करता स्वच्छता पाळूया. गांधीजीने दिया है संदेश स्वच्छता पाळणे का, पर गाडगे महाराजांनी पण सांगितलं आहे स्वच्छता पाळा. खूप समाज सुधार सुधारकांनी पण सांगितलेलं आहे स्वच्छता पाळा, पण आपण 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 असं करत नाहोत. स्वच्छता का पाळायची नाही? आपल्या शाळेत आपण बघतो, आपण कचरा वहीचं पेज फाडलं की टाकतो, पण ते कोण उचलतात? तर सफाई कर्मचारी आहेत ना. अहो ते असले तरी पण आपण कशाला आहोत? आपण पण एक नागरिक आहोत ना, मग आपलं पण कर्तव्य आहे ना, आपण टाकलेलं कमीत कमी रॅपर आपण उचलून कचरा कुंडीत टाकायचं. तर कचरा कुंडीत टाकलेला टाकलेलं ते उचलून तरी टाकतील, पण आपण आपण पण आपली आपल्याकडून जितकी स्वच्छता करणं होती तितकी करूया. आपलं गाव, आपला देश स्वच्छ करूया. पण स्वच्छता केवळ परिसराची अथवा आपल्या आपल्या देशाची ही स्वच्छता नाहीये. खरी स्वच्छता आहे ती आपल्या मनाची. मन जर स्वच्छ असेल ना तर सगळं काही स्वच्छ दिसतं. मनात जर स्वच्छ असेल तर सगळं काही स्वच्छ दिसतं. दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणं हीच मोठी घाण स्वच्छता अस्वच्छता झाली. का दुसऱ्यांबरोबर वाईट विचार करायचा? जर मन स्वच्छ ठेवा, मनात स्वच्छता ठेवा, सगळ्यांसमोर स्वच्छता मनात जर ठेवली ना तर आपण मध्ये स्वच्छता अस्वच्छता करण्याची सवय लागत नाही. तर प्रत्येकाने यावेळेस, आणि आरोग्य ही एक खरी संपत्ती आहे, आरोग्य ही एक खरी संपत्ती आहे, म्हणून आरोग्याची काळजी तर आपण घेतोच, पण आरोग्याची काळजी घेण्यासाठी देखील आपण स्वच्छता करणे गरजेचे आहे. तर आज नवीन वर्षाचा सर्वजण एक संकल्प करूया. एक झाड तर लावूयाच आज, पण एक झाड तर लावूयाच आज, पण आज आज एक संकल्प करूया, मी पण आजपासून मी तर प्लास्टिकचा वापर तर जितका होईल तितका कमी करेल. अहो ना प्लास्टिक नष्ट होत आहे, ना खराब होत आहे, ना जळून जात आहे, खूप दिवस जमिनीवर पडून जात आहे तरी पण नष्ट होत नाही. काय आहे ते प्लास्टिक? विनाकारण आपल्या देशाला अस्वच्छ करण्याचं एक साधन म्हणजे झालंय प्लास्टिक. प्लास्टिकचा वापर कमी टाळा. छान दिसते बिसलेरी बॉटल, बिसलेरी बॉटल छान दिसते मित्रांनो, पण ती कधी नष्टच होत नाही. सगळी अस्वच्छता पसरते तिच्यामुळं. खराब होती खराब होती, खाली एखाद्या नाली जाऊन पडती, पाण्यात जाती, नदी खराब होती, नदीला पाणी अडता, नळाला घरात पाणी येत नाही. झाली मोठी समस्या घरात निर्माण. मग प्लास्टिक कमी वापरा ना, पन्नाचा पन्नाचा वापर कमी करा ना, प्लास्टिकचा वापर सर्वप्रथम कमी करा, शरीराची स्वच्छता टाळा आणि आज एक संकल्प करा की मी अस्वच्छता करणार नाही आणि सर्वप्रथम माझं मन स्वच्छ ठेवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वाधिक काळ जास्त वेळ बोलून तिनं चांगल्या प्रकारे तिचा विषय मांडलेला आहे. सोनालीसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. यानंतर प्रतिज्ञा शिवाजी सूर्यवंशी, वर्ग नववा ई. प्रतिज्ञा समोर आहे. प्रतिज्ञा सूर्यवंशी नाही, ठीक आहे. शुभांगी गणेश पाईकराव, शुभांगी गणेश पाईकराव, वर्ग नववा क. नाही आहे की नाही? ठीक आहे. यानंतरची स्पर्धक अक्षरा हनुमान शिंदे, वर्ग दहावी क. अक्षरा हनुमान शिंदे, वर्ग दहावी क. आणि विशेष म्हणजे आता नवीन झालेल्या बाल संसदेमध्ये अक्षरा शिंदे ही आपल्या शाळेची उपमुख्यमंत्री आहे. कॉंग्रॅच्युलेशन. नऊ वर्षानिमित्त एकदा टाळ्या वाजवून आपण सगळे तिचं अभिनंदन करू.
परिसर स्वच्छ असेल जिथे, आरोग्य निरोगी निरंतर तिथे, आरोग्य निरोगी निरंतर तिथे. गुड मॉर्निंग. माझं नाव अक्षरा शिंदे. सर्वांना सर्वप्रथम हॅपी न्यू इयर. जर आपण एखाद्या ठिकाणी जातो, साधा आणि सोपं म्हणजे बस स्टँड, तर तिथे लिहिलेलं असतं येथे कचरा करू नये, येथे थुंकू नये, तर तिथे करू नये असं लिहिलेले असते, तिथे आपण ते मुद्दामून करतो. पण असं आपण नाही केले पाहिजे. आपण केवळ आपल्या घराची स्वच्छता नाही केली पाहिजे. बस स्टँड हे सुद्धा आपल्या जीवनाचा एक भाग आहे. आपण सगळेच जण बहुतेक ऐंशी टक्के विद्यार्थी बसने अपडाऊन करतात, तर परिस आपण बस स्टँड सुद्धा स्वच्छता ठेवले पाहिजे. तसेच आपण रस्त्यावर रॅपर्स टाकतो, तर प्लस प्लास्टिक हे अविघटनशील कचरा आहे. प्लास्टिकचे लवकर विघटन होत नाही, त्यामुळे अनेक समस्या उद्भवतात, म्हणजेच भूमी प्रदूषण, हवा प्रदूषण. तर बरेच प्राणी, गाय, बैल हे प्राणी प्लास्टिक खातात, तर त्यांचा जीव धोक्यात येतो. त्यामुळे आपण स्वच्छता बाळगली पाहिजे. तसेच वैयक्तिक स्वच्छता म्हणजे नख कापणे, स्वच्छ तोंड धुणे, आंघोळ करणे. तर आपण तसेच आपण घरातील ओला कचरा, सुका कचरा एकाच ठिकाणी टाकतो, त्यामुळे डास निर्माण होतात. तेच डास आपल्याला चावतात, त्यामुळे डेंग्यू ताप, मलेरिया असे आरोग्याचे आजार निर्माण होतात. त्यामुळे आपण घरातील ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळ्या ठिकाणी साचवला पाहिजे, त्याची योग्य रीतीने विल्हेवाट लावली पाहिजे. तसेच त्यामुळे आपण स्वच्छता बाळगली पाहिजे. तसेच आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की नदीच्या ठिकाणी बरेच जण कचरा टाकतात, त्यामुळे नदीचे पाणी प्रदूषित होते. बरेच ते प्राणी पितात, त्यांना आजार होतात. तसेच गावातील लोक आंघोळ करतात, तसेच ॲलर्जी निर्माण होते. पण आपण असं करतो का? ते परिसर स्वच्छ ठेवतो का? आपण असा विचार करतो की मी स्वच्छता का करू, मी एकटीने स्वच्छता केल्याने ते परिसर स्वच्छ होईल का? तर तसा आपण विचार केला नाही पाहिजे. आम्हाला दहावीला एक खूप छान लेसन आहे, let's march. त्याच्यात कैलास सत्यार्थीने खूप छान स्टोरी सांगितलेली आहे. म्हणजे जंगलात आग लागलेली असते, तर म्हणजेच वनवा, तर सर्व प्राणी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आगीच्या विरुद्ध दिशेने पळतात. पण एक छोटीशी चिमणी त्या आगीकडे पळते. तर सिंह त्या चिमणीला विचारतो की तू काय आगीकडे पळायली? सर्व प्राणी आगीच्या विरुद्ध दिशेने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळायले. तर चिमणी म्हणते, मी ती आग विझवायले. तर सिंह हसतो व म्हणतो, तू केवढीशी, आग एवढी मोठी, तुझ्या चोचीत केवढं पाणी मावणार आहे? तर चिमणी म्हणते, ती आग विझू नाही तर नाही विझू, मी माझा प्रयत्न करणार, मी माझं कर्तव्य पार पाडणार. तसेच आपण सर्वांनी त्या चिमणीसारखा विचार केला तर स्वच्छता परिसर स्वच्छ हो की नाही हो, तर आपण सर्वांनी आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आपण प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
बघा, वैयक्तिक स्वच्छता आणि परिसर स्वच्छता या दोन्ही बाबत न्याय देऊन अगदी व्यवस्थितपणे विषयाची मांडणी अक्षराने केलेली आहे. यानंतर शेवटची स्पर्धक ऋतुजा रंगनाथ मुरकुटे. आणि तुम्हाला उत्स्फूर्तपणे जर कोणाला बोलण्याची इच्छा असेल तर त्यांनी समोर या. ऋतुजा रंगनाथ मुरकुटे, वर्ग नववी अ, ही शेवटची स्पर्धक आहे. सर्वांनी शांतपणे तिचं ऐकून घ्यावं. ऋतुजा मुरकुटे.
नमस्कार विद्यार्थी विद्यार्थी व विद्यार्थिनींनो, माझे नाव ऋतुजा रंगनाथ मुरकुटे आहे. मी इयत्ता नववी वर्ग अ मधली विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला परिसर स्वच्छतेबद्दल माहिती सांगणार आहे. ज्यांनी हा विषय निवडला त्या त्यांचे मी खूप आभार मानते. स्वच्छता म्हटले की आपल्या डोळ्यासमोर फक्त घराची स्वच्छता व शरीराची स्वच्छता येते, पण मग श परिसराची स्वच्छता म्हणजे काय? आपण कधी असं ऐकलंय का, आमदार किंवा खासदार किंवा अभिनेता अभिनेत्री, आपल्या भाषेत म्हणलं तर हिरो हिरोईन यांच्या मुलांना डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार झाले आहेत, पण आपल्या परिसरातील आजूबाजूच्या मुलांना आजार झाले आहेत आपण असं ऐकलं आहे. हे ह्याचं कारण काय? तो फक्त स्वच्छता आहे. आपण जेव्हा रस्त्याने चालत असतो, आजूबाजूला फक्त कचराच दिसतो. आपल्याला त्याचे किती घातक परिणाम आहेत हे पण माहिती आहे, पण तरी आपण तसेच कचरा पाहून निघून जातो. आपल्याला माहिती आहे की कोरोना काळात सिल सिलेंडर ऑक्सिजन सिलेंडरची किती आवश्यकता भासू लागली, पण श्रीमंत लोकांना हे मिळणे सोपे असते, पण आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना मिळणे हे अनावश्यक अस मिळत नाही किंवा सोपे नसते. त्यासाठी आपण झाडे लावली पाहिजेत. आपण याड लागलं ग याड लागलं ग असं म्हणतो, पण त्याऐवजी झाड लावलं झाड लावलंय ग असं म्हणलं तर खरोखर परिसर झिंगाट होईल. धन्यवाद.
Thank you. सर्व विद्यार्थी मित्र आणि शिक्षक वृंद यांच्या सहकार्याबद्दल अगदी मनापासून आभार. आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना की यानंतर श्री फुके सर तुमची हस्ताक्षर स्पर्धा घेणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हस्ताक्षर स्पर्धेमध्ये भाग घ्यावायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी स्वतःचा पेज आणि पेन घेऊन वर्ग दहावी अ च्या विद्या अ च्या वर्गामध्ये जायचंय आणि इंटरवल नंतर आपल्या दुपारच्या स्पर्धा होतील. Okay, thank you.
दाजी म्हणले सांगून द्या त्याला.